जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण देहांतनिरूपण पाहतोय. दशक 7वा, समास 10वा. या समासामध्ये आपण सद्गुरू भजन हा विषय बघत होतो. सद्गुरूंपाशी जाणे, सद्गुरूंच्या उपदेशांवरती, सद्गुरूंवरतीच संपूर्णपणे विश्वास बसणे, त्यांना अनन्य भावे शरण जाणे, त्यांच्याकडून साधना घेऊन ती निष्ठेने करत राहणे आणि अर्थातच ही मिळालेली गुरुपदिष्ट साधना आणि ती करत असताना आपण सांभाळलेली आचरणाची शुद्धता याचा एकत्रितपणे गुरुभजन असा अर्थ आहे हे आपण विस्तृतपणे पाहिलं. तो अर्थ पाहून झाल्यानंतर आपण काल निरूपणाच्या शेवटी एका ओवीकडे वळलो. त्या ओवीला आज पुन्हा थोडासा स्पर्श करूया आणि मग समर्थ पुढे काय म्हणतायत ते आपण पाहूया. ती ओवी होती, देह मिथ्या जाणूनी जीवे याचे सार्थकची करावे, भजन भावे तोषवावे चित्त सद्गुरूचे. या ओवीचं विवरण करताना काल असा विषय झाला की आपल्या आचरणानं, आपल्या साधनेनं सद्गुरूंना आनंद होईल, ते तोषले जातील हे शिष्यानं पाहावं. आता हा अर्थसुद्धा सूक्ष्मपणे समजून घेणं गरजेचं आहे. आपण वर्गात शिकायला जातो पहा, आणि वर्गामध्ये एक प्रकारची कुरघोडी असते, स्पर्धा असते. अशी स्पर्धा सद्गुरूंपाशी अपेक्षित नाही. सद्गुरूंपाशी जाण्याचं मूळ ध्येय आपली देहबुद्धी जाणे हेच आहे. श्री महाराजांच्या चरित्रातील प्रसंग आपण अनेकदा पाहिलेला आहे. श्री महाराज तुकामाईंसमोर गेले. तुकामाई त्यांना म्हणाले, तुझा खूनच करतो, आणि अंगावरती धावून गेले. श्री महाराजांनी साष्टांग नमस्कार घातला आणि म्हणाले, मीही माझा जीव देतो. आपल्या मीपणाचा जीव देण्यासाठीच आपण सद्गुरूंकडे जायचं असतं. स्पर्धा किंवा ईर्ष्या, मत्सर हे प्रकार मीपणाशी संबंधित झाले नाहीत का? अमक्याची साधना किती आहे, तमक्याची साधना किती आहे, इकडे लक्ष देण्याचा आपला विषय असत नाही. सद्गुरूंकडे गेल्यानंतर पहिली गोष्ट कोणती शिकायची तर ती म्हणजे अंतर्मुखता. आपलं काय सुरू आहे, आपल्या चित्तात काय सुरू आहे, आपलं मन कुठे धावतंय, किती विचारांमध्ये गुंतत जातंय, इकडं शिष्यानं पाहणं गरजेचं आहे.
बहुतेक वेळा काय होतं, आपण एका समूहामध्ये सापडतो. मनुष्य ही जमातच अशी आहे की ती समुदायामध्ये राहते, समुदायामध्ये वाढते. सद्गुरूंपाशी गेल्यानंतर सुद्धा आपला एका समुदायात प्रवेश होतो. जे त्या सद्गुरूंकडे येणारे असतात असे लोक त्या समुदायामध्ये असतात. आता हे सर्व लोक आपण जसे बाहेरून आलो तसेच आलेले असतात. बाहेरून म्हणजे विषयांमधून. सर्व विषयासक्त असतातच असं नाही, पण कमी अधिक प्रमाणात सर्व रोगीच असतात. श्री महाराज म्हणतात, जो तब्येतीनं ठणठणीत आहे तो दवाखान्यात कशाला जाईल? जो आजारी पडला आहे तोच दवाखान्यात दिसणार. पण जसं आपण दवाखान्यात गेल्यानंतर इतर रुग्णांच्या आजारांकडे पाहत नाही, आपण आपल्या आजाराबद्दलच काळजी करतो आणि डॉक्टरांना विचारतो. तसंच सद्गुरूंकडे गेल्यावर करावं. पण देहबुद्धीचा, अभिमानाचा आजार आपल्याला प्रकर्षानं दिसत नाही. देहासंबंधित आजाराचा जसा आपल्याला त्रास होतो तसा आपल्याला अभिमानाचा, अहंकाराचा अजून त्रास झालेला नसतो. आपली दाढ दुखत असेल, अगदी तोंडही मिटता येत नसेल, तर बाकीकडे आपण कुठे पाहणार? तेवढी सवडच आपल्याला नाही. आपलं इकडेच लक्ष असतं की कधी या दाढेचा इलाज होतोय आणि माझं दुखणं जातंय. अभिमानाचं दुखणं मात्र असं नाही. जो मनुष्य देहामध्ये, विषयांमध्ये आसक्त आहे त्या मनुष्याला अभिमान सुखावतो, अहंकार सुखावतो. त्यामुळे तो आजार आहे इकडेच आपलं आधी लक्ष असत नाही. सद्गुरू सहवास जर दीर्घकाळ घडला, त्यांच्याकडून श्रवण घडलं, तर मात्र आपल्या लक्षात येतं की आपण आजारी आहोत. अभिमानाचा हा आजार असा छुपा असल्यामुळं इतर लोकांच्या आजाराकडे नकळतपणे पाहिलं जातं. आपली अंतर्मुखता बाजूला राहते आणि कोण कसा वागतो, कोण मला काय बोलतो, कोण किती नामस्मरण करतो, किती ध्यान करतो, इकडेच आपण लक्ष द्यायला लागतो. शिवाय गप्पा मारणे हा एक दुर्गुण आपल्याजवळ आहेच. मग कोण कसं आहे, कोण कसं वागलं या संबंधीच्या गप्पा सुरू होतात आणि सद्गुरूंनी दिलेला उपदेश बाजूला राहतो. या सर्व ठिकाणी साधकानं सावध राहणं गरजेचं आहे. समर्थ सांगतात आपल्याला, देह मिथ्या आहे हे जाणून त्याचं सार्थक करा. आता ते सार्थक करण्यासाठीच आपण सद्गुरूंकडे आलोय, पण ते सार्थक राहतं बाजूला आणि आपण शिष्या शिष्यांमधल्या स्पर्धेमध्ये, ईर्षेमध्ये, मत्सरामध्ये अडकून जातो.
व्यवहार बाजूला ठेवून आपला मीपणा कसा घालवायचा, देहभाव कसा घालवायचा हे शिकण्यासाठी आपण सद्गुरूंकडे आलेलो असतो. पण सद्गुरूंकडे येऊनही आपण पुन्हा व्यवहारच सुरू करतो. इथं साधकानं सावध असावं. मला सद्गुरूंचं अंतःकरण जिंकायचं आहे, त्यांना तोषवायचं आहे म्हणून जाणून बुजून प्रयत्न करणे हे देहबुद्धीचंच लक्षण झालं नाही का? एखाद्या ऑफिसमध्ये साहेबाची मर्जी मिळवण्यासाठी हाताखालचे कामगार हांजी हांजी करत नाहीत का? तसं इथं समर्थांना अपेक्षित नाही. त्या अर्थानं ते म्हणत नाहीत की तुम्ही सद्गुरूंना तोषवा. सद्गुरू देहातीत आहेत, त्रिगुणातीत आहेत, द्वैतातीत आहेत. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्षम एकम नित्यम विमलमचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तम नमामि असे सद्गुरू आहेत. त्यामुळं व्यवहारात एखाद्या व्यक्तीला तोषवणं आणि सद्गुरूंना तोषवणं यामध्ये महदंतर आहे. ते अंतर आपण समजून घेऊया. सद्गुरू हे तत्व आहे, शक्ती आहे. सद्गुरू म्हणजे कोणती एक व्यक्ती नाही. सद्गुरूंना पान्हा फुटलेला असतो. वासरासाठी गाईला पान्हा फुटत नाही का? किंवा आपल्या लेकरासाठी आईला पान्हा फुटत नाही का? तसंच सद्गुरूंचं असतं. जीवानं त्याचं जीवपण टाकून द्यावं, आत्मज्ञान करून घ्यावं, या पलीकडं सद्गुरूंची कोणतीही इच्छा असत नाही. श्री महाराजांचं वाक्य आठवा, तुम्ही नाम घ्यावं या पलीकडे माझी कोणतीही इच्छा नाही, असं अनेक ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. तत्वरूप असलेले सद्गुरू निमित्तापुरते आपल्याला देहामधून भेटतात, उपदेश करतात, कारण आपण देहामध्ये आहोत म्हणून. जसं मला देह आहे म्हणून मला तहान लागते, मला भूकही लागते. तहान आणि भूक लागल्यानंतर ती शमवण्यासाठी मला तोंड आहे. त्या तोंडामध्ये अन्न घालणे किंवा पाणी घालणे या क्रिया माझ्या मलाच कराव्या लागतात, कारण मला भूक लागलेली आहे. मग तशी भूक ही तत्वरूपाने सृष्टीमध्ये आहेच की, अन्न आणि पाणीसुद्धा आहे सृष्टीमध्ये. पण मला जेव्हा भूक लागते किंवा तहान लागते तेव्हा माझंच तोंड उघडून मला ती शमवावी लागते. तसं गुरु उपदेशाचं आहे. तत्वरूपानं सद्गुरू सर्वत्र अस्तित्वात आहेत, पण मला सद्गुरू उपदेशाची तहान लागली आहे का? ती लागली तर माझी तहान शमवण्यासाठी ते देहाचं माध्यम करून उपदेश करतात.
देह केवळ माध्यम रूपानं राहतो आणि सद्गुरूंचा उपदेश त्यांच्या अस्तित्वाला दर्शवत राहतो. श्री महाराज आज चर्मचक्षूंना दिसणार नाहीत, त्यांचा आवाजही ऐकू येणार नाही. पण याचा अर्थ असा का की श्री महाराज नाहीत? त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये ते आहेत. याचा अर्थ असा की त्या शब्दाच्या अनुसरणामध्ये त्यांची कृपा पाझरत आहे. आता शिष्यानं त्या अनुसरणाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. सद्गुरू देहात जरी असले तरी 24 तास त्यांच्या देहाचा सहवास लाभू शकत नाही. सहवास करायचा असेल तर तो त्यांच्या उपदेशाचा, सद्गुरुपदिष्ट साधनेचाच करावा लागतो. आणि देहात असलेले सद्गुरूसुद्धा कालांतरानं देह ठेवतातच. त्यामुळे राहतो तो केवळ त्यांचा उपदेश, त्यांचा अनुग्रह. तर त्या अनुग्रहामध्ये राहणं हा एकमेव मार्ग आहे त्यांना तोषवण्याचा. म्हणूनच समर्थ म्हणतात, भजन भावे तोषवावे चित्त सद्गुरूचे. सद्गुरूंना चित्त आहे किंवा मन आहे असं म्हटलं तर मग त्यांना देहावरती आणणं झालं नाही का? त्यामुळे समर्थांना इथं सद्गुरूंचं चित्त तोषवावं म्हणजे काय सांगायचं आहे हे सूक्ष्मपणे पाहणं गरजेचं आहे. लक्ष देऊन ऐका, आपण थोडी उजळणी करूया. आपण सद्गुरूंपाशी का आलो? मगाशी पाहिलं त्याप्रमाणे आपल्या अहंकाराचा नाश करण्यासाठी आलो. म्हणजे इथे आपली ध्येय निश्चिती झाली. आता त्या ध्येयापासून आपण कदापि ढळता कामा नये. आपला आचार, विचार आणि कृती अशी असावी की सद्गुरूंना आनंद मिळेल. हे सद्गुरूंचं स्थान साधकानं भावानं प्रतिष्ठित करायचं आहे. श्री महाराज म्हणत नाहीत का, रामाला आवडेल तसं वागावं. हा विचार रामाला आवडेल का? ही कृती रामाला आवडेल का? भगवंत मला पाहत आहे या जाणीवेत जगावं असं श्री महाराज म्हणतात. एके ठिकाणी ते असं म्हणतात की आपण अशा कोणत्याही कर्मात मुळात असूच नये की या क्षणी समोर सद्गुरू आले किंवा भगवंत आले तर आपल्याला लाज वाटेल. श्री महाराज आपल्याला भावानं सद्गुरूंना किंवा भगवंताला प्रतिष्ठित करायला सांगतायत आणि मग त्या भावाला अनुकूल आपलं आचरण ठेवायला सांगतायत. प्रत्यक्षपणे जसं आपण देहानं आपल्या लेकराकडे लक्ष देतो तसं सद्गुरू लक्ष देत नाहीत. त्या पलीकडे जाऊन त्यांचं लक्ष असतं आपल्या जीवभावावरती, आपल्या अभिमानावरती. आपला अभ्यास कसा सुरू आहे, आपलं नामस्मरण किती खोलपर्यंत जातंय, इकडे सद्गुरूंचं लक्ष असतं.
बाहेरच्या गोष्टींना महत्त्व गौण आहे. कोण श्रीमंत आहे, कोण गरीब आहे, कोण स्त्री पुरुष, इकडे सद्गुरूंचं लक्ष असतच नाही. त्यांचं जिथे लक्ष आहे तिथे आपण सुधारणा करणं हा त्यांना तोषवण्याचा मार्ग आहे. भगवन नामामध्ये बुडून आपल्या कर्मांमध्ये अकर्तेपणानं राहणं हा त्यांना तोषवण्याचा मार्ग आहे. आपल्या साधनेमध्ये नियमितता सांभाळणं हा त्यांना तोषवण्याचा मार्ग आहे. त्यांनी आचरणाची सांगितलेली पथ्ये, परस्त्री, परद्रव्य, परधन यांच्यापासून दूर राहणं हा त्यांना तोषवण्याचा मार्ग आहे. आपापल्या परिस्थितीप्रमाणे दारी आलेल्याला जेवायला देणं, अन्नदान करणं हा त्यांना तोषवण्याचा मार्ग आहे. हे सर्व करत असताना नामाचं, आपल्या स्वरूपाचं स्मरण ठेवणं हा त्यांना तोषवण्याचा मार्ग आहे. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नाहीतर अन्नदान करत असताना किंवा आचरण सांभाळत असताना आपण अभिमानाला जवळ बाळगलं की पहा माझा आचार किती शुद्ध आहे, पहा मी कुणाचे पैसे घेत नाही, पहा मी कुणाची निंदा करत नाही, पहा मी कायम अन्नदान करतो, असा प्रत्येक ठिकाणी आपला मी जर आपण ठेवला तर त्यानं सद्गुरूंना संतोष होणार नाही. सद्गुरू आचरणाची पथ्ये सांगतात, पण औषधाबरोबर सांगतात. औषध न घेता पथ्य करणे सद्गुरूंना अपेक्षित नाही. तर आधी नामाचं अभिमानाला बाजूला ठेवण्याच्या अभ्यासाचं औषध घ्यावं आणि मग आचरणाचं पथ्य सांभाळावं. हा एकमेव मार्ग आहे सद्गुरूंना तोषवण्याचा. समर्थ म्हणतायत, आपल्या देहाच्या अशाश्वततेची जाणीव असावी. आपण रावसाहेब, काकासाहेब, अमुक अमुक संपत्ती असलेला, जमीन जुमला असलेला, अमुक अमुक श्रेष्ठ वंश कुळ असलेला आहोत, हे बाजूला टाकावं आणि कोणत्याही क्षणी मरण येऊ शकतं या जाणीवेमध्ये राहून नरदेहाच्या सार्थकतेकडं गांभीर्यानं पाहावं. ते पाहत असताना सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये भावपूर्ण, निष्ठापूर्ण राहणं या मार्गानं सद्गुरूंना तोषवावं. जे दुर्गुण घालवण्यासाठी आपण सद्गुरूंकडे आलेलो आहोत त्या दुर्गुणांकडे दुर्लक्ष करू नये. आपलं असं होणार नाही की आपल्या डोक्यावरती हात ठेवला आणि आपली अवस्था बदलली, असं परमार्थात मुळात असतच नाही. बनत बनत बन जावे हाच परमार्थ मार्ग आहे.
हळूहळू करत आपल्यामध्ये दोष आलेले आहेत ते हळूहळू करतच निघून जातात. आज व्यायाम सुरू केला म्हणजे उद्या तब्येत सुधारत नाही. नियमितपणे थोडा थोडा रोज व्यायाम करावा लागतो तरच तब्येतीत काही वर्षांनी फरक दिसतो. परमार्थ साधनेतही असंच आहे. त्यामुळं आपले दुर्गुण जात आहेत का? आपण अंतर्मुख झालोय का? आपल्या आचरणात काही फरक झाला आहे का? इकडे साधकानं कटाक्षानं पाहावं. भावानं कसं सद्गुरूंना किंवा भगवंताला प्रतिष्ठित करायचं हे आपण मगाशीच पाहिलं. त्याप्रमाणे ते प्रतिष्ठित करून साधनेमध्ये जास्तीत जास्त काळ व्यतीत करावा. सद्गुरूंना तोषवण्याचा हाच मार्ग आहे. आणि मग यापुढे समर्थ जे म्हणतात ते महत्त्वाचं आहे. शरणागतांची वाहे चिंता तो एक सद्गुरुदाता, जैसे बाळक वाढवी माता नाना यत्ने करुनी. मग हा त्यांचा स्वभाव आहे. जसा लेकराची काळजी घेणं हा मातेचा स्वभावच आहे. तिला कोणत्या पुस्तकात हे वाचावं लागत नाही की तुझं चित्त तुझ्या लेकराकडे ठेव, ते तिकडंच असतं. श्री महाराज उदाहरण देतात, आई कुठेतरी बाहेर काम करत असते, पण लेकराचा आवाज सूक्ष्म जरी कानावरती आला तरी हातातलं काम टाकून त्याला घेते. आता आपण लेकरू आहोत का हे पाहणं पण गरजेचं आहे. शरणागतांची वाहे चिंता असे शब्द समर्थ वापरतात. सगळ्यांची नाही, जो शरणागत आहे त्याची चिंता ते वाहतात. म्हणजे पुन्हा शरणागतीच्या अभ्यासालाच महत्त्व आलं नाही का? अनन्य भावे शरण हा आपण खोलवर पाहिलेला विषय आठवा. असं जो शरण आहे त्याची चिंता वाहणारे सद्गुरू आहेत. तो एक सद्गुरुदाता जैसे बाळक वाढवी माता नाना यत्ने करुनी. म्हणून सद्गुरूचे भजन जयासी घडे तोची धन्य, सद्गुरुविण समाधान आणिक नाही. एवढा सगळा उपदेश करून पुन्हा एकदा समर्थ अधोरेखित करतात की सद्गुरूंशिवाय आत्मसमाधान मिळणार नाही. आत्मसमाधानाची जागा आपल्या आतच आहे, आपलं स्वरूप आपल्यापाशीच आहे, आपणच ते आहोत. पण हे सद्गुरूंशिवाय कळणार नाही. त्याचा मार्गही सद्गुरूंशिवाय सापडणार नाही आणि प्राप्तीही सद्गुरू कृपेशिवाय होणार नाही. एकूण काय, सद्गुरू सद्गुरू आणि केवळ सद्गुरू एवढंच परमार्थामध्ये आवश्यक आहे. तेच जर नसेल तर कोणतीही प्राप्ती शक्य नाही.
आता समर्थांचं असं झालं की सांगण्यासारखं खरं काही उरलंच नाही. सद्गुरूंपाशी सर्वस्व आहे या विषयावरती समर्थ येऊन थांबले. आपल्याला आत्मप्राप्ती करायची आहे, आपल्यामध्ये दोष आहेत, आता त्या दोषांची जाणीव झाली पाहिजे, त्यासाठी श्रवण घडलं पाहिजे, संत सहवास घडला पाहिजे, साधना कोणकोणत्या प्रकारच्या आहेत, कशा प्रकारे त्या केल्या पाहिजेत, हे सगळं काही समर्थांनी सांगितलं. शिष्याच्या श्रोत्याच्या प्रत्येक प्रश्नाला समर्थांनी समर्पक उत्तर दिलं आणि उत्तर देऊन देऊन सुद्धा शेवटी समर्थ हेच म्हणाले, सद्गुरुविण समाधान आणिक नाही. त्यामुळं एवढं बोलून झाल्यानंतर समर्थ पुढे म्हणतात, सरली शब्दाची खटपट आला ग्रंथाचा शेवट, येथे सांगितले स्पष्ट सद्गुरु भजन. स्पष्टपणे आता सद्गुरु भजन मी सांगितलेलं आहे. तो भाग आपण विस्तृतपणे पाहिला सुद्धा. हा खरं म्हणजे आता ग्रंथाचा शेवट आला असं समर्थ म्हणतात. पण तत्वतः दासबोध इथं संपत नाही, कारण श्रोत्याचे शिष्याचे प्रश्न थांबत नाहीत. सद्गुरूंचं स्वरूप करुणामयच आहे, त्यामुळे त्याचे प्रश्न थांबत नसल्यामुळं सद्गुरूंचा उपदेशही थांबत नाही आणि दासबोध पुढे सुरूच राहतो. त्यामुळे इथं ही ओवी जरी आली तरी दासबोध गुरुशिष्य संवाद हा सुरूच राहिलेला आहे. हा सुरू ठेवताना पुन्हा एकदा समर्थ सद्गुरूंचंच महत्त्व अधोरेखित करतात. सद्गुरू भजना परते काही मोक्षदायक दुसरे नाही, जयास न मने तेही अवलोकावी गुरुगीता. प्रत्यक्ष भगवान शंकरांनी पार्वतीला सद्गुरूंचं महात्म्य सांगितलं, ती आहे गुरुगीता. समर्थ म्हणतायत, गुरुभजनाचं महत्त्व पटत नसेल तर हवं तर त्यांनी गुरुगीता पाहावी. भगवान शंकर हेच सांगतात की सद्गुरु भजनासारखं मोक्षदायक दुसरं काहीही नाही. सद्गुरु भजना परते काही मोक्षदायक दुसरे नाही. आणखी किती प्रकारे समर्थांनी किंवा आपल्या संतांनी सांगायचं, त्यांचं सांगणं आपण कधी गांभीर्यानं घेणार याचा आपणच गांभीर्यानं विचार करावा आणि कृतीला लागावं, त्यानं त्यांना खरा संतोष होईल. पुढे आता समर्थांनी कशा प्रकारे उपदेश केलेला आहे ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.